महाशिवरात्रीला महामृत्युंजय मंदिरात हर हर महादेवचा गजर होताना पाहायला मिळतोय. महाशिवरात्रीचा उत्साह सर्वत्र दिसून येत असून यावेळी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात शिवरात्रीनिमित्त महाशिवरात्रीनिमित्त हर हर महादेवचा गजर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर सकाळीच महादेवाच्या पिंडीला, मूर्तीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली आहे. येवला शहरातील शिवभक्त महामृत्युंजय मंदिरात दर्शनासाठी गर्दी करत असल्याचं चित्र यावेळी दिसून येत आहे. आणि याच महाशिवरात्रीचा आढावा घेतलेला आहे आमचे येवलाचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
येवला शहरातील अमरधाम या महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळपासूनच शिवभक्तांची गर्दी दिसून येते. आपण बघितलं तर माझ्या पाठीमागे पहाटेपासूनच शिवभक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागल्याचं दिसून येते. तर दुसरीकडे बघितलं तर मोठ्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी येवला शहरासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त येवला शहरात दाखल झाले आहेत. महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष असो, कोणताही सण उत्सव असो, मोठ्या उत्साहात या ठिकाणी मंदिराचे सदस्य साजरा करत असतात. आज महाशिवरात्र असल्याने हा गेल्या सत्तर वर्षानंतर योग आल्याने मोठ्या संख्येने सकाळपासून शिवभक्त या ठिकाणी दाखल कर दाखल झाले आहेत. आपल्यासोबत काही शिवभक्त आहे, काय सांगाल की कशा प्रकारे मंदिराचं नियोजन आज करण्यात आलेलं आहे?
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. महामृत्युंजय येवला अमरधाम येथे आज सकाळी पाच वाजता महा महा पंचामृत म्हणून चाळीस लिटरचे पंचामृत होते, ते म्हणून बाबाला, मूर्तीला व शिवलिंगाला सर्वांच्या हातून पंचामृत अर्पण करण्यात आले. त्यानंतर बाबाला महाभोग असा जो राजभोग आपण मानतो, महाकाल बाबाला अतिप्रिय असलेला तो महाभोग मखना असा त्याचा तीन ते साडेतीन किलोचा हार तयार करून बाबाच्या पिंडीला व मूर्तीला अर्पण करण्यात आला.
एकूणच बघितलं तर जो राजभोग असतो मखण्याचा हार, तो या महादेवाच्या मूर्तीला परिधान करण्यात आला आहे. सकाळपासून शिवभक्तांची हजारोच्या संख्येने गर्दी या महामृत्युंजय मंदिरात दिसून येत आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, येवला.